नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत गावरान अंडा करी थाळी. त्यामध्ये येणार आहे अंड्याचा रस्सा, कांदा, लिंबू आणि कडक अशी भाकरी. ही थाळी तुम्हाला नक्की आवडेल. अगदी सिंपल, सोपी करायला आणि पटकन होणारी अशी ही थाळी आहे. आणि चव गावाकडची आठवण करून देणारी आहे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी प्रथम कढईमध्ये थोडंसं तीळ तीन चमचे टाका. तीळ व्यवस्थित गरम करून घ्या आणि काढून घ्या. तेल एक चमचा टाका. त्याच्यामध्ये एक कांदा टाका. कांदा व्यवस्थित परतवून घ्या. कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता ओले खोबरे अर्धी वाटी बारीक काप केलेले आहेत, ते व्यवस्थित भाजून घ्या. लसणाच्या आठ पाकळ्या आहेत, त्याही भाजून घ्या. आणि आले अर्धा इंच आहे, ते बारीक कट करून टाका. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्या. हे भाजलेलं थंड करून घ्या आणि आता मिक्सरला आपण वाटून घेऊया. त्याच्यामध्ये तीळ घाला, थोडी कोथिंबीर घाला, कांदा लसूण मसाला एक टीस्पून टाका आणि खडे मीठ टाकायचं आहे. गावाकडे खडे मीठ टाकून व-, परव-, वरवंट्यावर वाटतात, <clears throat> पण आपल्याला इथे काही शक्य नाही म्हणून आपण मिक्सरला वाटत आहोत. अगदी बारीक गुळगुळीत पेस्ट करायची आहे. त्यात तेल तीन चमचे टाका. तेल गरम झालं की त्यात पाव चमचा जिरे टाका.
आता आपण बारीक केलेले जे वाटण आहे ते हे तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवर व्यवस्थित हे वाटण परतवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित ते परतलं गेलेलं आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे. आता हळद पाव टीस्पून टाका. इथे तिखट एक टीस्पून टाकायचं आहे. मी बा बॅडगे तिखट घेतलेलं आहे. आता व्यवस्थित परतवून घ्या. मंद गॅसवर एकसारखं हलवायचं आहे. आता हे छान परतलं गेलेलं आहे. इथे मी पाणी दोन ग्लास टाकलेला आहे. हा रसा पातळच असतो. ह्याला उकळी फुटलेली आहे. उकळी फुटल्यानंतर उकडलेली अंडी चार आपल्याला बारीक स्लिट करून टाकायचे आहेत. अंड्याला काप दिल्यामुळे सगळा मसाला अंड्यामध्ये शिरतो आणि अंडी पण चवीला लागतात. गरम मसाला पाव टीस्पून टाकून मंद गॅसवर आपल्याला उकळत ठेवायचा आहे. एक पाच मिनिटांनंतर आपण बघूया किती छान कट आलेला आहे. मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आपली अंडा करी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालूया. या पद्धतीने आपली अंडा करी तयार झालेली आहे. आता ज्वारीचं पीठ दोन वाटी घ्या, गरम पाणी एक वाटी घ्या. व्यवस्थित ते गरम पाणी मिक्स करून घ्या. आपण भाकरी करतो इथे.
आणि ते गरम असतानाच थोडं मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही चांगलं मळाल तितकी भाकरी व्यवस्थित होते. थोडं थंड पाणी घालून घालून व्यवस्थित पीठ मळायचं आहे. आपल्याला जेवढ्या भाकरी करायच्या आहेत तेवढे गोळे करून घ्या. परत प्रत्येक गोळा व्यवस्थित मळून भाकरी थापटून घ्या. आणि गरम तव्यावर ही भाकरी पलटवा, वरून ग पाणी लावा. पाणी कोरडं झालं की परत आपल्याला ती बाजू पलटायची आहे. त्या बाजूने भाजले की आपण डायरेक्ट ह्याच्यावर गॅसवर परत भाकरी भाजायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही भाकरी करून घ्या. जर तुम्हाला कडक भाकरी हवी असेल तर भाकरी झाल्यानंतर परत तुम्ही गॅसवर तव्यावर ठेवली तर ती कडक होते. अशा पद्धतीने उलटी ठेवायची म्हणजे ती कडक होते. अशा पद्धतीने आपले अंडा करी ता थाळी तयार आहे. जर ही तुम्हाला थाळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.